विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील बहुतांशी भागात पावसाची शक्यता आहे. नांदेड, लातूर, परभणी, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, अहमदनगर, पुणे, बीड या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर मुसळधार होणार आहे. या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहणार आहे, त्यामुळे नागरिकांनी अलर्ट राहावं असं पंजाबराव डख यांनी सांगितलंय. पंजाबरावांनी सांगितल्याप्रमाणे राज्यात 21 सप्टेंबरपासून पावसाला सुरुवात होणार आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांचे सोयाबीन, उडीद काढणीसाठी तयार झालं असेल त्या शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतीमालाची काढणी करून सुरक्षित ठिकाणी साठवणूक ठेवावी असं आवाहन केलं जात आहे. महाराष्ट्रात 21 सप्टेंबरपासून जोरदार पावसाला सुरुवात होईल आणि 2 सप्टेंबरपर्यंत पाऊस कायम राहणार आहे. हा पाऊस पूर्व विदर्भाकडून सुरू होईल, मग पुढे पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा जोर वाढणार आहे. 21 सप्टेंबरपासून पावसाला सुरुवात होणार आहे, मात्र पावसाचा जोर 23 ते 24 सप्टेंबर पासून वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढल्यानंतर 2 ऑक्टोबरपर्यंत सर्वदूर चांगल्या पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र पुढील 3 ते 4 दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय.